राण्याचा चुकला भाला, राण्याचा चुकला भाला, हौद्यासह हत्ती फिरला, हौद्यासह हत्ती फिरला, अग्निकुंड गमले शुद्ध, हळदी घाटीचे युद्ध, अग्निकुंड गमले शुद्ध. पण राणा मध्यात आला हो पठारात. बाजूला पाट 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 घेरा सुरू झाला. भिल्लांचा सरदार वरनं ओरडला, राणाजी घेरा हो रहा है, घेरा हो रहा है. ज्या हत्तीच्या मस्तकावर पाय दिले होते त्या हत्तीच्या सोंडेत तलवार होती. तो युद्ध करत होता. हा घोडा निघावा म्हणून त्या हत्तीनं जी तलवार फिरवली ती चैतकच्या मागच्या दोन पायावर लागली. पायात रक्त येत अशा जखमी अवस्थेत होता. पण ज्या क्षणी त्यांनी कान टवकारले, भील ओरडतोय, राणा घेरा हो रहा है, जल्दी निकल. तगाडदिशी कान उडालो. अक्षरशः माणसांच्या डोक्यावरनं उड्या मारे, तोफखान्यावरनं उड्या मारे. कोणाच्या काका राणाला कळेना क्या हो रहा है. एवढ्यात मुन्ना सिंग नावाचा सरदार आला समोरनं. खरा हा अपमान आहे, पण युद्धाला पर्याय नाही. मुन्ना सिंगनं जाता जाता फक्त एकच जबरदस्त काम केलं, स्वतःच्या डोक्याची पगडी काढली, महाराणाची पगडी काढली. आपली पगडी पटकन त्याच्या डोक्यावर ठेवून त्याची पगडी आपल्या डोक्यावर, आणि उलटा घोडा वळवून मानसिंगाच्या अंगावर गेला. लांबून दिसणाऱ्याला ही पगडी ज्याची तो राणा प्रताप. म्हणून पुन्हा मानसिंगाच्या हत्ती भोवती गर्दा सुरू झाला आणि इकडं चैतक ताड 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 पलीकडे निघून गेला. महाराज, मुन्ना सिंग सापडला तावडीत. अक्षरशः तलवारीच्या खाली खांडोळी झाली आणि सगळीकडे गर्जना उठली, महाराणा प्रताप तो मारा गया, मारा गया, मारा गया, मानसिंग की जय हो. मानसिंग वेडा नव्हता, त्याने राणा प्रतापाला समोरनं पाहिला होता. ज्याचे तुकडे होत होते त्यालाही तो इतक्याच समोरनं पाहत होता. ये राणा नाही है. चैतकने इतक्या ताकदीनं राणाला बाजूला नेलंय की तो, पण चैतक जखमी आहे, पण ज्यादा देर तक नहीं जा सकता. म्हणून मुलतानी आणि खोरासानी दोन पठाण पठवले मागावर. हा चैतकचा चबुतरा हळदी घाटापासून अक्षरशः एक 2-2.5 मैलावर लांब आहे, आजही आहे. पण वेड्यासारखा जेव्हा चैतक निघाला, मुळात पायाला जखम होती. सकाळी 6 वाजल्यापासून एकूण युद्धाच्या धामधुमीत होता आणि चैतक छातीतनं फुटला. घोडं छातीत फुटलं की संपलं, त्याचा उपयोगच संपला.